मंडळी, हा TRPचा जमाना आहे. आपल्या चॅनलचा TRP वाढावा म्हणून जवळजवळ सगळ्याच प्रमुख वाहिन्यांनी कंबर कसलेली दिसते. त्यामुळे नवनवीन धाटणीच्या नव्या मालिका प्रत्येक वाहिनीवर पाहायला मिळत आहेत. त्यातच झी मराठीवर सुद्धा एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेची गेल्या काही दिवसापासून जोरदार चर्चा सुरू आहे. तर अभिनेता नितीश चव्हाण या मालिकेच्या रूपाने झी मराठीवर पुनरागमन करण्यास सज्ज झाला आहे. तर त्याच्या जोडीला अभिनेत्री दिशा परदेशी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेची घोषणा झाल्यापासून लाखात एक आमचा दादा नेमकी कधी आणि कोणत्या वेळात प्रसारित केली जाणार याबद्दल प्रत्येकाला उत्सुकता होती. अखेर या मालिकेच्या शुभारंभाची तारीख व वेळ याची अधिकृतपणे झी मराठीच्या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आली आहे. याबरोबर मालिकेचा जबरदस्त प्रोमो देखील सर्वांचेच लक्ष वेधून घेताना दिसतोय. तर लाखात एक आमचा दादा ही मालिका 8 जुलैपासून रोज रात्री 8:30 वाजता झी मराठी वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. तसेच या मालिकेचा भव्य पूर्वारंग 7 जुलै रोजी 8:30 वाजताच दाखवण्यात येणार आहे. परिस्थितीने कितीही केला घात तरी सूर्यादादाला आहे देवीचा साथ या ब्रीदवाक्यावर हा नवा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. आता या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणती मालिका निरोप घेणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. सध्याचा झी मराठीचा स्लॉट बघितला तर रात्री 8:30 वाजता सारं काही तिच्यासाठी ही मालिका प्रसारित केली जात आहे. त्यामुळे झी मराठीवरील लोकप्रिय सारं काही तिच्यासाठी ही मालिका बंद होईल असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर मंडळी, ही मालिका बंद होणार नसून येत्या 8 जुलैपासून सारं काही तिच्यासाठी ही मालिका नव्या वेळात येणार आहे. तर येत्या 8 जुलैपासून सारं काही तिच्यासाठी ही मालिका नव्या वेळेत म्हणजे संध्याकाळी 6:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, सारं काही तिच्यासाठी ही मालिका तुम्हाला कशी वाटते, यासोबतच येणारी नवीन मालिका लाखात एक आमचा दादा याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.